नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. व्यसनाच्या अलीकडं व्यसनाच्या पलीकडं या आत्मकथनात्मक कादंबरीचं आज आपण पहिल्या भागामध्ये काही दोन परिच्छेद वाचणार आहोत आणि त्याच्यावर व्यसनाचं चिंतन आणि मनन करणार आहोत. ही कादंबरी 2017मध्ये 23 एप्रिलला प्रकाशित झालेलं आहे. याचे लेखक मी स्वतःच लेखन केलेलं आहे. माझा स्वतःचा व्यसनाधीनतेचा अनुभव आणि मी गेल्या 10-15 वर्षापासून या क्षेत्रात काम करत असलेला एकूण अनुभव याच्यामध्ये मी रेखाटलेला आहे. तर वेळ न दडवता आपण सुरुवात करूया. याचा पहिला परिच्छेद आहे. एक गृहस्थ अनेक वर्षानंतर त्याला प्रथमच शुद्धीमध्ये पहाटेचं दर्शन होतं. शुद्धीमध्ये म्हणजे दारू न पिता. आणि ज्यावेळेस तो डोळे उघडतो त्यावेळेस तो स्वतःला फुटपाथवर रस्त्यावर पडलेला पाहतो. शरीरामध्ये ताकद नाही, जीवनाला काय अर्थ नाही, ना स्वतःसाठी ना इतरांसाठी. उठून कुठंतरी उभं राहावं एवढीही त्याच्या शरीरामध्ये शक्ती नसते. त्याच्यामुळं तो फक्त पडून असतो. जरी त्याचं शरीर हे निष्क्रिय असलं, निर्जीव असलं तरी मन त्याचं मात्र कार्यरत असतं. त्या मनामध्ये अनेक प्रश्न घोंगावत असतात. मी माणूस म्हणून जगलो का? मला जन्म दिलेल्या मातापितांपासून मी जन्म घातलेल्या लेकरांपर्यंत मी बाप म्हणून, मुलगा म्हणून, नवरा म्हणून माझे कर्तव्य पार पाडले का? मी माणूस म्हणून जगलो का? हे असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये चालू असतात. एकूण मी माणूस म्हणून माझ्या सर्व कर्तव्यांपासून दूर पळालो का? का झालं असं? का माझ्या जीवनाचं वाटोळं झालं? कशामुळं माझ्या जीवनाचं वाटोळं झालं? अशा सगळ्या प्रश्नात तो गुंतलेला असतो आणि ह्याच सर्व प्रश्नांचं उत्तर त्याला हवं असतं. मरणाला जाऊन कवटाळावं असं त्याला वाटतं, पण उठून मरणाला जाऊन कवटाळण्या इतपती त्याच्या शरीरामध्ये त्राण नसतात. त्याच्यामुळं त्याच्याकडं एकच पर्याय शिल्लक असतो, तो म्हणजे इथंच रस्त्यावर गुपचूप पडून मरणाची वाट पाहणे. आणि ते मरणच काय इतक्या सहज एखाद्या व्यसनीला मिळत. ते कवळं ऊन आता कडक उन्हामध्ये परिवर्तित झालं होतं आणि त्या कडक उन्हाचे चटके या व्यक्तीच्या अंगाला तीव्रतेने लागत होते.
ह्या कडक उन्हाच्या अंगाला चटके बसत होते, तरी त्याच्या मनामध्ये फक्त भूतकाळांचा विचार जास्त येत होता. जे त्याला हवे होते तसं काहीच घडलं नाही. जे घडायचे होते तेच त्याच्या आयुष्यात घडले होते. माझ्या जीवनाचा, माझ्या आयुष्याचा कोणी ताबा घेतला होता त्याला ठाऊक नाही. माणूस काय, जीवन काय हे समजण्यासाठी त्याला आपल्या मौल्यवान जीवनाची किंमत मोजायला लागली होती. हा व्यक्ती कोणावर दया करणारा व्यक्ती नव्हता, पण जगातल्या दया करणाऱ्या लोकांपैकी काही लोकांनी ह्या व्यक्तीवर दया केली आणि ह्याला रस्त्यावरून उचलून एका अनाथ आश्रमामध्ये भरती केलं. या मदर तेरेसा अनाथ आश्रमामध्ये त्याचे पहिले 8 दिवस हे बेशुद्धीमध्येच गेले. 8 दिवसानंतर त्याला हळूहळू शुद्ध यायला लागली. हळूहळू शरीरात ताकद यायला लागली आणि त्याला पुन्हा जाणीव झाली की आपण एक माणूस म्हणून आहोत. हा या आश्रमात दाखल झालेलं कोणाला शुभ ना शुभ होतं, कोणाला काही मतलब नव्हता. इथं प्रत्येक व्यक्ती आपापल्या दुःखाने व्यथित होता. कोणी खरंच दुःखी अनाथ होतं, कोणी सर्व लोक असून अनाथ तो व्यक्ती अनाथ आश्रमात होता, कोणी आंधळं होतं, कोणी लुळे होते, कोणी पांगळे होते. जे ते आपापल्या दुःखाने इथं व्यथित होते. इथले आश्रमातले सेवक, बाहेरून येणारे स्वयंसेवक आणि दानधर्म करणारी लोकं सोडून या आश्रमामध्ये कोणीही आनंदाने येणारं नव्हतं. पण ह्या सर्वाबरोबर या व्यक्तीला प्रश्न पडला होता, मी इथं कसा? इथं कोणीच कोणाचे रक्ताचे नातेवाईक नव्हते, पण इथं सगळ्यांमध्ये एक समान नातं होतं, ते म्हणजे दुःखाचं नातं होतं. या व्यक्तीला शिस्त, स्वावलंबीपणा, प्रामाणिकपणा, सेवेची या आश्रमामध्ये हळूहळू परिचय होऊ लागला होता. स्वतःचे काम स्वतः करणे, शिस्तीने उठणे, शिस्तीने वागणे, शिस्तीने झोपणे, एकमेकांचा आदर करणे, अशा शिस्तीच्या आणि प्रीतीच्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी हा इथं शिकत होता आणि पाहत होता. इथं सर्वांचं दुःख पाहून ह्या व्यक्तीला ह्यांनी केलेल्या उत्माताची आठवण येते. कारण का हा नुसता अनाथ नव्हता, तर एक व्यसनी अनाथ व्यक्ती होता.
हा गेल्या 8 दिवसापासून केवळ आश्रमाच्या भिंतींच्या आतमध्ये होता म्हणून हा दारू पिलेला नव्हता, पण आज त्याला दारू प्यायची आठवण आणि इच्छा झाली होती. याला प्रश्न अनेक होते, पण प्रश्नाचे उत्तर देणारं कोणच नव्हतं. हे आश्रमातले सर्व सभासद त्यांच्या आयुष्यातला शेवटचा डाव खेळत होते, पण कोणाबरोबर? कदाचित स्वतःबरोबर. यांनी आयुष्यभर मिळवलेली संपत्ती, पैसा, सोनं, माणसं आज काहीच ह्यांच्याबरोबर नव्हतं. आणि ह्या व्यक्तीची कहाणी तर वेगळीच आहे. यांनी भरपूर जे काय होतं ते सगळं व्यसनामध्ये गमावलं होतं. इथं या व्यक्तीला आता जगण्यासाठी संघर्ष नव्हता आणि मरणासाठीही संघर्ष नव्हता. आता जे काय होते तो तोच स्वतःसाठी होता. इथल्या नन्स करत असलेल्या सेवेत प्रामाणिकपणा, प्रेम, आपुलकी ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं याचा प्रथम परिचय तो सेवेबरोबर झाला. व्यसनींना अनेक प्रश्न पडतात, तसा पुन्हा त्याला एक प्रश्न पडला की मी इथं कसा? आणि त्याचबरोबर पुन्हा त्याचं मन, त्याच्या भावना, त्याचे विचार त्याला त्याच्या भूतकाळात घेऊन गेले आणि त्याला प्रथम अंधुकपणे आपलं बालपण आठवायला लागतं. मी 12-13 वर्षाचा असताना आमच्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. त्यामुळं आमच्या येथील इच्छुक उमेदवाराने आमच्या गल्लीमध्ये, गावातल्या गल्लीमध्ये दारूचे बॅरलच्या बॅरल भरून ठेवले होते. त्या बॅरलमधली दारू पिण्यास लहान मोठ्या कोणालाही बंदी नव्हती. कोणालाही ती दारू सहज मिळत होती. आट अतिशय क्षुल्लक होती, ते म्हणजे उमेदवाराचा जय जयकार आणि प्रचार करणे. निवडणूक होण्यापूर्वीच, विजय होण्यापूर्वीच मी वयवर्ष 12-13 वर्षाचा असताना उमेदवाराच्या जय जयकाराचा प्रचार गावातल्या गल्लीबोळातून ओरडून ओरडून करत फिरत होतो. बेंबीच्या देठापासून, हृदयाच्या गाभ्यापासून मी उमेदवाराचा जय जयकार करत पूर्ण गावामध्ये फिरत होतो. माझ्या त्या बालवयामध्ये निवडणूक म्हणजे काय, उमेदवार म्हणजे काय, निवडून आल्यावर ते कुठं जातात, काय करतात, कोणासाठी काय करतात, हे काही माहीत नव्हतं. पण त्या 13 वर्षात मला एक गोष्ट कळाली होती, ती म्हणजे उमेदवार मोफत दारू देतो आणि जेवण देतो, हे मात्र मला कळालं होतं. आणि याच फुकटच्या गोष्टींचा मला मोठा आनंद झाला होता. आणि लोकशाहीमधली मला कळालेली ही पहिली निवडणूक होती.
त्या निवडणुकींच्या दिवसात मी पहिल्यांदा दारू पिऊन त्या घरात गेलो होतो, ज्या घरात कायम माझ्या बापाच्या दारूचा वास दरवळलेला असायचा. रोजच्या माझ्या बापाच्या दारूच्या वासाने घमघमलेल्या त्या घरात आज माझ्या दारूच्या वासाची भर पडली होती. माझा बाप 50 वर्षाचा आणि मी 13 वर्षाचा. त्या रोजच्या दारूच्या वासाने घमघमलेल्या घरात आज माझ्या वासाची भर पडली होती आणि तो त्यामध्ये विरहिणी गेला होता. माझा बाप रोज भरपूर दारू प्यायचा आणि त्या दिवशी मी थोडीशी दारू पिऊन त्या घरामध्ये गेलो होतो. माझी भोळी, मजबूर, लाचार आई पुन्हा बघत होती, ह्या घरची अजून एक पिढी व्यसनाधीनतेकडे जात आहे. मी त्या वयात पिलेली दारूची चव कडू होती, पण तिची नशा मात्र खूप गोड होती. त्या दारूच्या नशेचा खूप आनंद झाला होता आणि त्या निवडणुकीच्या दिवसामध्ये माझी इच्छा असो अथवा नसो, मला दारू मिळत गेली आणि मी ती दारू पीत गेलो. राज्यातल्या निवडणुका संपल्या आणि पुन्हा आमचं गाव एकदा भकास पडलं. माझी आई जे चार शब्द त्यावेळेस पुटपुटली होती त्या निवडणुकीबद्दल, ते मला आजही आठवतात. ते म्हणजे, हे मुडदे मेले निवडून येण्यासाठी आमच्या लेकरांना दारू पाजून त्यांची जिंदगी खराब करतात, परमेश्वर त्यांचं वाटोळं करो. आणि माझ्या त्या भोळ्या आईने मोठ्या कळकळीने मला शहाणपणाचं मंत्र दिलं की पोरा, कधी दारू पिऊ नको, कधीच नशा करू नकोस. त्या निवडणुकीमध्ये कोण जिंकलं, कोण हारलं, कोणाची सरकार आली, कोणाची सरकार पडली, कोण नेता झाला, कोण कार्यकर्ता झाला, मला काही कळालं नाही. पण मला एक गोष्ट कळाली, ती म्हणजे दारू आणि दारूची नशा. मित्रांनो, व्यसनाच्या अलीकडं पलीकडचा पहिला परिच्छेद, दोन परिच्छेद आपण संपवलेले आहेत आणि पुढेही हे आपण भागानुसार कंटिन्यूस करत राहू. ऐका, सुंदर कादंबरी आहे. नक्कीच व्यसनाची नवी माहिती आपल्यासमोर येईल. धन्यवाद.